अभिनेते riteshdeshmukh हे नुकतेच आपल्या दोन्ही भावांसाठी म्हणजेच dhirajdeshmukh आणि amitdeshmukh यांच्यासाठी निवडणुकीच्या मैदानात उतरले होते. Latur मधल्या युवक congress मेळाव्यात ते बोलत असताना riteshdeshmukh यांनी महिला सुरक्षेच्या मुद्द्याला हात घातला. धर्म धोक्यात आहे असं म्हणणाऱ्यांनी स्त्री सुरक्षेकडे लक्ष दिलं पाहिजे असं ते म्हणाले. मात्र riteshdeshmukh यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात आणि माध्यमांमध्ये kalpanagiri यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आणि अनेकांना kalpanagiri आठवल्या. कोण होत्या kalpanagiri आणि देशमुख कुटुंबाचा आणि त्यांचा नेमका काय संबंध होता समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. kalpanagiri या latur विधानसभा युवक काँग्रेसच्या सरचिटणीस होत्या. 28 वर्षीय kalpanagiri 7 वर्ष सामाजिक कामात सक्रिय होत्या. 2012ची latur महापालिका निवडणूक लढवण्याची तयारी सुद्धा त्यांनी केली होती, पण त्यावेळी त्यांना congress पक्षाकडून तिकीट मिळू शकलं नव्हतं. त्यांनी LLBचं शिक्षण घेतलं होतं, तसंच स्पर्धा परीक्षांची त्या तयारी करत होत्या आणि राजकारणातही सक्रिय होत्या. मात्र 21 मार्च 2014 हा दिवस त्यांच्यासाठी काळा दिवस ठरला. latur काँग्रेसचे आमदार amitdeshmukh यांचा त्या दिवशी वाढदिवस होता. त्या निमित्तानं वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. साई मंदिरात भंडाऱ्याचं सुद्धा आयोजन करण्यात आलं होतं. याच तयारीसाठी latur युवक काँग्रेसच्या सचिव kalpanagiri सकाळी 7 वाजता त्यांच्या प्रकाशनगर मधल्या घरातून स्कूटी घेऊन निघाल्या होत्या. तिथून त्या साई मंदिरात गेल्या होत्या. एकमत भवन इथं सकाळी 10:30च्या सुमारास त्यांनी त्यांची स्कूटी पार्क केली. याच एकमत भवनातून latur काँग्रेसची सूत्र हलतात. तिथं स्कूटी पार्क केल्यानंतर मात्र कल्पना बेपत्ता झाल्या. संध्याकाळी घरी येते असं सांगून गेलेल्या कल्पना यांचा 4 दिवसानंतर मृतदेह सापडला. तो मृतदेह एका तलावात सापडला. घरच्यांना त्या मृतदेहाची ओळख पटली. तो खूप मोठा घरच्यांसाठी धक्का होता. कल्पना यांना न्याय मिळावा यासाठी त्यांच्या कुटुंबियांनी अनेक प्रयत्न केले, मात्र त्यांचा आरोप देशमुख कुटुंबियांवर राहिला. कल्पनाने युवक काँग्रेसची निवडणूक लढवू नये असा दोन्ही देशमुख बंधूंचा आग्रह होता. मात्र तिने या निवडणुकीत सहभाग घेतल्यानंच तिला युवक काँग्रेसचे पदाधिकारी जागोजागी अपमानित करीत होते. यामुळेच तिचा घात झाला असा आरोप त्यांच्या निकटवर्तीयांनी केला होता. 2014ला जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एका जाहीर सभेत या घटनेचा उल्लेख केला आणि कल्पनाला न्याय मिळावा अशी मागणी केली, त्यानंतर घटनेच्या 9.5 वर्षानंतर 4 आरोपींना शिक्षा झाली होती. मात्र या घटनेमध्ये देशमुख कुटुंबांचं नाव वेळोवेळी येत राहिलं, हे मात्र खरं. त्यामुळे ज्यावेळी अभिनेता riteshdeshmukh यांनी महिला सुरक्षेवर बोललं त्यावेळी ही घटना अनेकांना आठवली. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.